हाय हॅलो नमस्कार, मी रेखा सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनेलमध्ये खूप खूप स्वागत करते. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. मी आज कर करत होते मेथीचे पराठे. अहोंना मेथीचे पराठे खायचे होते म्हणून म्हटले की मेथीचे पराठे कर. मी भाजी करणार होते
पण पराठे करायचे ठरले. मग
निवडून ठेवलेली भाजी त्याचे कोवळे कोवळे देठ खुडून घेतले आणि हिरवी मिरची, लसूण आणि अद्रक घेतले आणि वाटण करून घेतलं. इथे मेथी मी धुवून घेतली आहे आणि अशी बारीक बारीक थोडीशी कापून घेते. दरवेळी ना मी वेगळी करत असते मेथीचे पराठे. मी थोडीशी परतून घेत असते मेथी कढईमध्ये, पण आता ना ह्यावेळी मी अशी बारीक अशी कापून घेतली आहे. म्हटलं बघूया आता ह्यावेळी जरा वेगळी करून बघू. परातीमध्ये इथे कापलेली मे मेथी टाकली आहे आणि त्याच्यामध्ये ना थोडीशी कोथिंबीर पण टाकली. हे गावाकडून तीळ आणले होते, ते तीळ पण धुवून मी टाकलेत आणि जे वाटण केलं होतं मिरची, लसूण आणि अद्रकाचं ते पण टाकलं.
चार ते पाच चमचे बेसन पीठ टाकते. बेसन पीठ तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता. थोडंसं हिंग टाकलं आहे, हळद पावडर आणि मिरची पावडर टाकते. आपण पहिली हिरवी मिरची टाकली आहे त्यामुळे मिरची पावडर थोडीच टाकायची. आणि ओवा घेतला आहे, ओवा हातावर असा क्रश करून टाकते.
आता हे सगळं आहे ना मिश्रण मी पहिलं मिक्स करून घेते. चांगलं मिक्स केलं ना मग त्याच्यानंतर मला बा गव्हाचं पीठ ॲड करायचं आहे. आता गव्हाचं पीठ टाकते चाळून.
गव्हाचं पीठ टाकल्यानंतर मीठ टाकते चवीनुसार आणि सगळं परत एकदा मिक्स करून घेते.
पाणी थोडं थोडं करून ओतायचं, जास्त एकदम पाणी ओतायचं नाही आहे, जास्त पातळही करायचं नाही आहे पीठ आणि जास्त घट्टही करायचं नाही आहे. आता इथे तुम्ही बघू शकता मी जसं लागेल तसं पाणी ओतते, जास्त एकदम पाणी ओतायचं नाही आहे. बरेच दिवस काय झालं सगळ्यांनाच भाजी चपाती खाऊन कंटाळा आला होता, तर सगळ्यांचंच चाललं होतं काहीतरी वेगळं करायचं. खरं तर पाच सहा दिवसापासून आमच्या घरात सगळे वेगवेगळेच पदार्थ होत आहेत. म्हणजे कधी बटाट्याचे पराठे, कधी मेथीचे पराठे, कधी इडली डोसा, मुगाचे डोसे, हे सगळं आता पाच सहा दिवसापासून आमचं हेच चाललं आहे खायचं. बघा आता इथे बघू शकता तेल टाकलं आहे आणि तेल टाकून परत मळून घेतलं आहे. चांगला एकजीव होईपर्यंत गोळा असा चांगला मळून घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतर मी तूप लावणार आहे पराठ्यांना. तुम्ही पाहिजे असेल तर तेलसुद्धा लावू शकता. आता इथे मी एक गोळा करून घेतला आहे आणि तो आपण जशी चपाती करतो ना तसंच आतून तेल लावून थोडंसं पीठ टाकून तीन पुडाच्या चपातीसारखा हा उंडा करून घ्यायचा आहे आणि पीठ लावून घ्यायचं आहे. जशी आपण चपाती लाटतो तशीच लाटून घ्यायचं आहे, जास्त जाड नाही करायचं आहे. जास्त जाड केल्यामुळं मग आत आतून कच्चा राहतो कधी कधी. मी एकदम चपातीसारखाच पातळ लाटलेला आहे आणि आम्हाला तर कुरकुरीतच आवडतात पराठे पण.
आता इथे माझा पूर्ण पराठा लाटून झाला आहे. सगळीकडून सारखा लाटायचा आहे, कडा वगैरे व्यवस्थित लाटून घ्यायचा, जास्त जाड ठेवायचा नाही आहे. जास्त जाड ठेवल्यामुळे मग आतून कधी कधी कच्चा राहतो आणि मेथी पण मग कचकच लागते किंवा मग कडसर लागते. आता इथे तवा तापायला ठेवला होता. तवा गरम झाल्याच्यानंतर पराठा तव्यावर टाकला.
आणि एक दोन मिनटं झाल्याच्यानंतर पलटी केला आहे. आता आतल्या साईडने मी पराठ्याला तेल लावलं होतं, वरच्या साईडने तूप लावून घेते आणि गॅस थोडा कमी करते. थोडा भाजल्याच्या नंतर गॅस कमी केला ना मग पराठा चांगला सगळीकडून भाजतो आणि मस्त कुरकुरीत होतो म्हणून. आणि तुम्ही पराठा सॉस परा सॉस किंवा मग दही किंवा मग केचपसोबतसुद्धा खाऊ शकता. खूप छान लागतो हा पराठा खायला. सकाळी सकाळी पराठ्यांचा नाश्ता केला आणि स्वामिनीला झोपवल्याच्या नंतर मला माझी दुपारची कामं आवरायची होती. मेन काम तर कपड्यांचं होतं. आणि हे दोन ब्लँकेट आहेत ना, मी कालच घेतले होते. सगळे ब्लँकेट, दोन ब्लँकेट आणि एक चटई घेतली साडे अकराशेला, पण मला वाटतं महागच बसले, कारण की हजारपर्यंतच ब यायला पाहिजे होते, तर साडे अकराशे रुपये दिले. आणि हे ब्लँकेट धुवायचे होते, मी फक्त भिजायला घातले, मशीनला वगैरे काही लावले नाही. दहा मिनटासाठी पावडरमध्ये भिजायला घातले आणि तसेच हाताने पिळून मी ठेवून दिले पाणी निथळण्यासाठी. आणि फक्त मशीनमध्ये स्पि स्पिन करण्यासाठीच टाकलेत, म्हटलं फक्त पिळून निघतील मग. आणि ते दोन्ही पण ब्लँकेट एवढे जड झाले होते की ते उचलतच नव्हते, पाणी पूर्ण त्याच्यात ब जाऊन बसलं होतं ना, त्यामुळे ते मला उचलतच नव्हते. त्यानंतर मग थोडंसं पाणी निथळल्यानंतर इकडं आणले आणि मशीनमध्ये लावले फक्त आठ दहा मिनटासाठी स्पिन करण्यासाठी. स्पिन केल्याच्यानंतर मग ते एकदम हलके झाले आणि मग खाली टाकून यायचे होते. ते झाल्याच्यानंतर मग लगेच कपडे पण होते रोजचे, ते कपडे पण मशीनला लावून दिले. स्वामिनी पण काय उठली नव्हती तोपर्यंत, म्हटलं मग खायचं पण करून घ्यावं तिचं. तर आज तिला दुपारसाठी मी पेज बनवत होते. इकडे पेजच पेज बनवायला ठेवली आहे आणि पेजमध्ये मी थोडेसे एखादा खजूर टाकत असते गोड होण्यासाठी, तो पण टाकला. तरी पण उठली नव्हती स्वामिनी.
जेवढी पण पेंडिंग कामं असतात स्वामिनी झोपल्यानंतर मला करावी लागतात. इथे हे तीळ मी बरेच दिवस झाले गावाकडून आणले होते आणि तसेच होते, म्हटलं याला जाळी वगैरे लागेल आणि त्याच्यात माती पण होती, त्यामुळं ते मला आज वैचून काढायचे होते. असं पाणी टाकलं ना टोपामध्ये तर ना वरचे वरचे काढून मी पुरणाच्या जाळीमध्ये टाकले आणि खाली त्याच्यामध्ये भरपूर माती जाऊन बसते, जास्तच माती होती त्यामुळं मग हे गावरान तीळ आहेत आणि शेतातलेच आहेत, बहिणीने दिले होते गावाकडून. आणि खाली बघितलं ना तर भरपूर माती होती त्याच्यात, मग तीन ते चार वेळा मी धुतले. पुरणाच्या चाळणीत पाणी निथळण्यासाठी ठेवले, सगळीकडून असे पसरवून द्यायचे, मग पटकन पाणी निथळतं. तीन ते चार वेळा धुतले होते मी आणि सगळे खडा माती वगैरे सगळं निघून गेलं. त्यामुळे बघू शकता इथे तुम्ही खाली बघा, तुम्ही टोपात किती माती झाली आहे त्याची, एवढी माती होती त्याच्यामध्ये. आणि त्याच्यानंतर ना लगेच म्हटलं आता हे तीळ पण भाजून घ्यावेत. भाजून घेतले ना मग एका बरणीमध्ये पॅक करून ठेवले की बरेच दिवस टिकतात. आता इकडे तर गावरान तीळ भेटत नाहीत, त्यामुळे मग हे मी तिकडून आणलेले आहेत ना हेच तीळ वापरते कशासाठी पण लागले तर. वड्यांमध्ये टाकायला पण लागतात कधी कधी आणि असं पराठे वगैरे केले ना तरी पण लागतात. आणि मी बडीशेप वगैरे बनवते ना त्याच्यातमध्ये ओवा आणि बडीशेप आणि तीळ सगळे मिक्स करून ते पण त्याच्यामध्ये टाकत असते. आता इथे चाळणीमध्ये निथळण्यासाठी बराच वेळ ठेवले होते, पूर्ण पाणी निथळून दिलं आणि त्याच्यानंतर मग मी ते गॅसवरती भाजून घेतले तव्यावरती.
त्याच्यानंतर म्हटलं आता थोडंसं skincare करावं. skincare म्हणजे काही विशेष नाही, मी फक्त निव्याचं मॉइश्चरायझर वापरते आणि थोडासा मसाज करते स्किनला. बाकी रोजचं असं वेगळं skincare काहीच करत नाही, सिम्पलच skincare आहे. थोडासा मसाज करते फक्त आणि जास्त काही चेहऱ्याला पण लावत पण नाही. आता हिवाळ्यामुळे ना केस पण खूप जास्त गळायला लागले, त्यामुळेच मी एक आयुर्वेदिक तेल बनवले. म्हटलं दोन ते तीन वेळा लावून बघावं कसा रिझल्ट आहे त्याचा. आणि सहा साडेसहाला एक मूवी लागला होता, त्याच्यामध्ये गाणं लागलं होतं. तर स्वामिनीचं मी ऑब्झर्वेशन करत होते, कशी बघत होती आणि तिला गाणे वगैरे लागले की खूप जास्त आवडतं आणि नाचायला पण सुरुवात करते, तिचं लक्षच नसतं आजूबाजूला मग.